श्रीराम तरुण मंडळ, श्रीराम प्रतिष्ठान, श्रीरामनगर, शिर्डी आयोजित गणेशोत्सवानिमित्त 10 दिवस भव्य सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. गणेशोत्सवाच्या आठव्या दिवशी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, ज्येष्ठ पत्रकार प्रमोद आहेर, नवनाथ दिघे, राजेंद्र बनकर, प्रशांत अग्रवाल यांच्या शुभहस्ते श्रींची आरती पार पडली आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते लकी ड्रॉमधील सहभाग घेतलेल्या गणेश भाविकांची चिठ्ठी काढून विजेत्यांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. या गणेश मंडळात दरवर्षीप्रमाणे सर्वधर्मीय ग्रामस्थांचा सहभाग दिसून आला असून लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली तसे चित्र पाहावयास मिळाले असल्याचे समाधान अधिकारी गाडीलकर यांनी व्यक्त केले. तर सुंदर व शिस्तबद्ध नियोजनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी कौतुक करत श्रीराम मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
मंडळ आणि श्रीराम प्रतिष्ठान यांच्या सर्व सहकार्याने आयोजित केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. लोकमान्य टिळकांनी 1897 साली हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला की जेणेकरून समाजामध्ये ज्या चांगल्या रूढी परंपरा चालू आहेत त्याची समाजामध्ये जाणीव व्हावी, जागृती व्हावी, हा एक उद्देश समोर ठेवून टिळकांनी हा उत्सव सुरू केला. या उत्सवाचं आता मोठं प्रमाणात रूपांतर झालेलं आहे आणि देश पातळीवर नव्हे ते जागतिक पातळीवर हा उत्सव जो आहे वेगवेगळ्या प्रांतामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. आपल्याकडे सुद्धा शिर्डीमध्ये मी मागच्या 8 दिवसापासून पाहतोय, वेगवेगळ्या चौकामध्ये सर्व आपण मोठ्या आनंदामध्ये या उत्सवामध्ये सहभागी होत आहोत. तर आपल्या सर्वांचं जीवन सुखाचं, समृद्धीचं भरभराटीला जावं, आता आपल्याला सर्वांना उत्तम आरोग्य लाभो अशी मी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. आपण या ठिकाणी बोलून मला सन्मान केला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि आपल्याकडे जे साई भक्त दर्शनासाठी येत असतात त्यांच्या सोयीसाठी सुविधेसाठी आपल्या काही सूचना असतील, चांगलं आपल्याला काही करायचं असेल तर आपण त्या सूचना केल्या तर निश्चितचपणे त्याची अंमलबजावणी केली जाईल अशी ग्वाही आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मंडळाचे संस्थापक जगन्नाथ गोंदकर म्हणाले की,
आज खरं म्हणावं तर दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल, कारण श्री साईबाबा संस्थान विश्व सेवेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गाडीलकर साहेब तसेच पत्रकार बंधू शिर्डी मीडियाचे प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रमोद जाहीर, नवनाथजी दिघे, OS न्यूजचे राजूभाऊ बनकर तसेच 24चे प्रशांत जागरवाल या दोघांचा दुग्ध शर्करा योग लागला आणि आमच्या श्रींची आरतीची आज त्यांच्या हस्ते श्रींची आरती झाली.
गाडीलकर साहेबांनी काल भेटलो होतो त्यांना, म्हणा सर, त्यांना आम्ही म्हटलं की सर, उद्या आरतीला आम्हाला वेळ द्या. ते तब्येत बरी नाही, तरी पण ते आज आवर्जून आले आणि आमच्या आरतीला वेळ दिली. आम्ही श्रीराम तरुण मंडळ व श्रीराम प्रतिष्ठान आज जवळजवळ गणेशोत्सवाचे 33वे वर्ष आहे. दरवर्षी आम्ही सालाबादप्रमाणे 10 दिवस महिलांसाठी संसारोपयोगी वस्तूचा आपण लकी ड्रॉ काढत असतो आणि लहान मुलांसाठी आपण शालेय उपयोगी वस्तू या काढत असतो. आता जसे की त्यामध्ये महिलांसाठी मिक्सर असेल, कुकर असेल, पोळ्याचा डबा असेल, अशा विविध प्रकारचे महिलांना घरात उपयोगी पडतील अशा वस्तूचं आपण या ठिकाणी लकी ड्रॉ काढतो. त्यामध्ये साडी पण आपण पैठणी साडी पण ठेवलेली आहे. असं आमचं हे 33वं वर्ष आहे. त्यानिमित्त आमच्या या भागामध्ये हजारोनी महिला असतात, पुरुष वर्ग असतो आणि हा लोकमान्य टिळक यांनी जो उत्सव साजरा केलेला आहे, हा उत्सव जो चालू केलेला आहे, या सामाजिक एकोप्याचं आणि हा संदेश आमच्या इथनं जातो की सबका मालिक एक, असा हा संदेश आमच्या या मंडळाकडून जातो, जेणेकरून इथं हिंदू असेल, मुस्लिम असेल, सर्व जाती धर्मातील लोक आज या गणपती बाप्पाच्या आरतीसाठी येत असतात. हेच आमचं एकोप्याचं दर्शन आम्ही सातत्याने टिकून ठेवलेलं आहे. अशी आज आमच्या गाडीलकर साहेबांच्या हस्ते आरती झाली, जे निश्चित साईभक्त पण म्हणावं लागेल, कारण की आज त्यांनी थेट ग्रामस्थांशी संवाद करतात, थेट साईभक्तांशी संवाद करतात, कधी कधी हॉस्पिटलला भेट देऊन थेट ते रुग्णांशी पण संवाद करतात. आणि आमच्या शिर्डी ग्रामस्थांसाठी जे ग्रामदैवत आहे मंदिरामधले, त्यांच्या त्यांनी आता विशेष म्हणजे आरत्या घेणं चालू केलेलं आहे. असे विविध उपक्रम त्यांनी ग्रामस्थांशी आणि साईभक्तांशी संवाद करून पार पडत असतात. आणि आपल्या मंदिराचे जे चार गेट आहे साईबाबा मंदिराचे, ते पण त्यांनी ओपन केलेत. आणि आज त्यांनी त्यांच्या शुभेच्छा म्हणून सांगितलंय की ज्या काही सूचना असेल त्या आम्हाला कळवत जा, आम्ही त्यांच्या शक्य पुरेपूर असं सोडवण्याचा प्रयत्न करू. असे आपले साईभक्त, साईभक्तच म्हणावं लागेल, गाडीलकर साहेब ते आपल्याला ते लाभले आणि आज शिर्डी हे उत्तुंग भरारी घेत आहे. हे त्यांच्या माध्यमातून आपण साईबाबा संस्थांचा विकास होत आहे. कर्मचाऱ्यांचं पण 598 कर्मचाऱ्यांचं पण त्यांनी जे काम होतं ते मार्गी लावलेलं आहे. त्यामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, तसे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, यांचं पण त्यामध्ये मोलाचं सहकार्य लाभलं, जेणेकरून हे वर्ष जवळ 10 ते 15 वर्षापासून हा प्रश्न रखडलेला होता, तो माननीय नामदार साहेब व दादांनी तो मार्गी लावून आज त्यांच्या ऑर्डर निघाल्या. त्यांच्या सर्व कुटुंबियांना खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. ओम साईराम.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.